तुमच्यावरती बाउन्सर सोडले होते कारखानदारांनी. काय प्रकरण होतं, काय घडलं होतं?
हा, बाउन्सर सोडले होते याच्याबद्दल तर जगजाहीर सगळ्यांनी बघितलेलं आहे. ही मुळातच या कारखान्याकडून अत्यंत चिंताजनक आम्हाला खंत या ठिकाणी व्यक्त करायची आहे की निवेदन दिल्यानंतर सुद्धा 27 तारखेला ज्या पद्धतीचा प्रतिसाद त्या कारखान्याच्या कार्यकारी संचालकांनी, तिथल्या चेअरमनने दिला तो क्लेशदायक होता. एवढंच नाही तर 1 तारखेला जेव्हा आम्ही ठिय्या आंदोलनाला बसलो, सकाळी 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत कुठलाही कर्मचारी किंवा कार्यकारी संचालक हा आंदोलनाची दखल घ्यायला आला नाही. अतिशय कडवटपणे या आंदोलनाला ट्रीट केलं जात होतं. अशा प्रकारे लाईन बाउन्सर्स उभा केले आणि प्रचंड दहशत ज्या कारखान्याची होती ती दहशत शेतकऱ्यांनी तिथलं गेट क्षणामध्ये, साखळदंडाने बांधलेलं गेट क्षणामध्ये शेतकऱ्यांच्या उद्रेकानं तोडलं. आणि ही बाब त्यांच्या लक्षात आली की जो निजामीशाहीचं समर्थन करणारा हा साखर कारखाना प्रचंड दहशतीमध्ये, हा कारखाना अमित देशमुखांचा आहे.
कारखाना कुणाचा आहे? कारखाना कुणाचा आहे? बर, अमित देशमुखांचा.
म्हणजे त्यांची एक वेगळी ओळख त्या परिसरामध्ये, विलासराव देशमुख साहेबांची एक वेगळी ओळख आहे, एक वेगळा ब्रँड या सगळ्या उद्योग समूहाचा आहे.
हम्म हम्म हम्म
परंतु त्याला प्रचंडपणे त्यांनी काळीमा फासण्याचं काम तिथल्या असणाऱ्या कार्यकारी संचालकांनी किंवा तिथल्या असणाऱ्या संचालक मंडळांनी किंवा चेअरमननी केलेलं आहे.
हम्म हम्म हम्म.